सव्वा लाख शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, तर पीक विम्याचा दुसरा टप्पा आधार लिंक असलेल्या बँक खात्यात त्याचा आता या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही इथं पीक विमा मंजूर झालेला आहे व पीक विम्याची जे काही भरपाई आहे या तालुक्यांमध्ये आता वाटप जे सुरू होणार आहे, त्यामध्ये खेड, त्यानंतर जरूर, त्यानंतर जिथं बारामती, त्यानंतर इंद्रापूर इथं जे काही तालुके तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. जे काही रखडलेला खरीप पीक विमा होता, तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा जो आधार लिंक असलेल्या त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात जमा झाला होता व बरेच शेतकरी 1.75 लाखहून अधिक शेतकरी अधिकही पीक विम्यापासून वंचित आहे. तर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांना पीक विमा इथं मिळाला नव्हता. तर आता वाटप जे सुरू झालेलं आहे, त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्तासुद्धा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. 1792 कोटी रुपये इथं मान्यता इथं मिळालेली आहेत. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती आता जमा होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी त्यानंतर PM किसानचा 16वा हप्ता येत्या 28 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आधार लिंक असलेल्याच बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लवकरात लवकर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.